हॅलो, आवाज येतोय सगळ्यांना? काळे साहेब, पहिल्यांदा असं झालं की तुम्ही लोक अगोदर आले आणि आम्ही लोक नंतर आलो. माझ्या 25 वर्षाच्या कार्यकाळात पहिला कार्यक्रम असा आहे की आम्ही उशिरा पोहोचलो आणि तुम्ही सर्वजण लवकर आला. कंपनीचा कार्यक्रम म्हटला की कंपनी अगोदर असते, नंतर शेतकरी येत असतो. परंतु काळेसाहेब यांच्यात तुमचं नेतृत्व दिसतं आम्हाला. तुम्ही जे गठबंधन केलेलं आहे तुमच्या शब्दाने आज बाजाराचा दिवस आहे, येताना बरेच शेतीचे कामं चालू आहेत आणि चालू असताना सुद्धा बसायला जागा नाही, ही आपल्या कामाची पावतीच आहे. त्याच्यामुळे अतिशय आनंद वाटतो आपल्या परिसरात आल्यानंतर. मित्रांनो, ही कृभको कंपनी नसून ही सहकारी संस्था आहे. तुम्ही सुद्धा आमचे मालक आहात सर, कारण की या संस्थेमध्ये आपले शेअर सभासद आहेत. शेअर्स या कृभकोमध्ये लाड सावंगी विविध कार्यकारी सहकारी सोसायटीचे दिल्ली पातळीवर या संस्थेचे शेअर या संस्थेमध्ये आहात आणि ज्या संस्थेचे शेअर होल्डर तुम्ही आहात तर खरं मालिक तुम्ही आहात. त्याच्यामुळे आम्ही खरं तर नोकरदार आहोत. त्याच्यामुळे काम करत असताना एक शेतकरी केंद्रबिंदू ठेवून ही संस्था काम करत असते. आणि सगळ्यात महत्त्वाचं की 1980 साली स्थापन करण्याचा सगळ्यात मोठा उद्देश या संस्थेचा हा होता की मित्रांनो, आपल्याला युरियाची सगळ्यात जास्त टंचाई भारतामध्ये जाणवत होती आणि सहकार तत्वावर आशिया खंडातला सगळ्यात मोठा प्रोजेक्ट 27 लाख मेट्रिक टन हजिरा या ठिकाणी या संस्थेने स्थापन केला. आणि ज्या आपल्या गावात ज्या विविध कार्यकारी सहकारी संस्था आहेत, महाराष्ट्रात असू द्या, कर्नाटक असू द्या किंवा देश पातळीमध्ये ज्या गाव पातळीवर विविध कार्यकारी सहकारी संस्था तयार झाल्या त्या संस्थेच्या शेअर सभासदातली ही संस्था उभी झाली. त्याच्यामुळे खरे मालक तर शेतकरी आहात. कृभकोचे खरे मालक शेतकरी आहेत. फक्त युरिया ही ओळख घेऊन ही संस्था बाजारात आली मित्रांनो, परंतु या संस्थेच प्रॉडक्ट शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून दिले. त्याच्यामुळे गुणवत्तायुक्त खतं, बियाणं, जीवाणू खतं किंवा इतर जे शेतात लागणारे घटक आहेत ते उत्पादित करून आपल्यापर्यंत पोहोचवायचं काम ही संस्था करते. सांगायला आनंद वाटतो की येणाऱ्या मागील खरीपमध्ये जवळपास 60,000 मेट्रिक टन या संस्थेने 10-26-26 खत हे कोणीच महाराष्ट्राला पुरू शकलं नाही, ते खत कृभको या संस्थेने आपल्यापर्यंत पोहोचवायचं काम केलेलं आहे. त्याच्यामुळे शेतकरी केंद्रबिंदू ठेवून हा कार्यक्रम आयोजित केला आहे. आणि खरं तर आनंद वाटतो की आमचा आग्रहाचं आमंत्रण आपण स्वीकारलं की आमचा दत्तक योजनेमध्ये आपण सहभागी झालात आणि या कार्यक्रमाच्या निमित्त आम्ही छोटीशी गिफ्ट तुम्हाला देणार आहोत जे आपल्या कामात आणि उपयोगात येणार आहे. परंतु मित्रांनो, हे सगळं करत असताना आम्ही जेव्हा गाव पातळीवर कार्यक्रम घेतो त्यावेळेस शेतकऱ्याचं म्हणणं असं आहे की साहेब, तुम्ही सांगता ते सगळं खरं आहे, परंतु दिवसेंदिवस उत्पन्न आमचं कमी होतं.
किती महागाची खतं आम्ही वापरतोय, किती महागाची बियाणं आम्ही वापरतोय, परंतु मागच्या वर्षापेक्षा ह्या वर्षी परिस्थिती जर पाहिली तर मागच्या वर्षाचं सात बरं होतं असं आम्हाला सांगावं लागतं. शेतकऱ्याची अतिशय दैन अवस्था झालेली आहे. उत्पादकता कमी होते, रासायनिक खताचा खर्च, बियाणाचा खर्च हा शेतकऱ्याचा दिवसेंदिवस वाढत आहे, परंतु उत्पादकता आपली वाढत नाही, ही सगळ्यात मोठी चिंतेची बाब. मग आम्ही इतर देशांचं उदाहरण देतो मित्रांनो. ब्राझील सारखा छोटा देश आहे, आपल्या जिल्हा एवढाच देश आहे, एकरी 40 क्विंटल कपाशीचं काढू शकतो. अमेरिका, चायना सारखे देश आहेत किंवा आपल्या बाजूचे देश आहेत, त्याच्यामध्ये जवळ 35 ते 40 क्विंटल कपाशीचं उत्पन्न काढतात. कष्टाला आपल्या शेतकरी मागे आहे का? नाही मित्रांनो, महाराष्ट्राचा शेतकरी कष्टाला सगळ्यात पुढे, किती कष्ट करायला सांगा त्याला, परंतु उत्पादकता त्याला येत नाही. अजून सुद्धा आपण 3 ते 4-5 क्विंटल एकरी आपण कपाशीचं उत्पन्न घेतोय. त्याच्यामुळे.